बीड जिल्ह्यातील हे चार पोलीस अधिकारी Sarpanch Santosh Deshmukh हत्येला जबाबदार आहे. या चारमधील दोन मुख्य पोलीस अधिकाऱ्यांनीच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला सपोर्ट केल्याचं दिसून आलंय. नेमकं हे चार पोलीस अधिकारी कोण आणि यांनी सरपंच हत्येप्रकरणी आरोपींना काय मदत केली, चला सविस्तर पाहू. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये सर्वात जास्त चर्चा झाली ती बीडमधील पोलीस अधिकाऱ्यांची. त्याच्या 71 दिवसानंतर मसाजोग गावामधील लोकांनी दोन पोलीस अधिकाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. ज्या ज्या आरोपींची सरपंच हत्येप्रकरणी नावं होती त्यांना पाठीशी घालणं, याशिवाय देशमुख कुटुंबाची तक्रार नोंदवून न घेणं. त्यामधील पहिला पोलीस अधिकारी म्हणजे PI Prashant Mahajan. त्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं तेव्हा गावकऱ्यांनी केज पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली होती आणि त्याच ठिकाणी PI Prashant Mahajan हे ड्युटीला होते, पण त्यांनी देशमुख कुटुंबाची तक्रार नोंदवून घेतली नाही. विशेष म्हणजे याच प्रशांत महाजन अधिकाऱ्याने ग्रामस्थांना Sarpanch Santosh देशमुखांना वेगळ्या ठिकाणी शोधण्यासाठी पाठवलं आणि स्वतः पोलिसांची एक टीम घेऊन ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांना टाकलं होतं त्या ठिकाणी गेले. या घटनेवरून एक लक्षात येतं, PI Prashant महाजनला कसं काय समजलं संतोष देशमुख यांना अमुक अमुक ठिकाणी फेकलं आहे. एवढंच नाही तर हा प्रशांत महाजन संतोष देशमुख यांचा मृतदेह केजकडे घेऊन जाण्याऐवजी कळंबकडे घेऊन जात होता. म्हणजे त्या ठिकाणी संतोष देशमुखांचे कोणत्या तरी महिलेबरोबर काहीतरी संबंध होते आणि त्यामधून त्यांची हत्या झाली असं या PI Prashant महाजनला दाखवायचं होतं. पण मसाजोग गावातील लोकांनी पोलिसांच्या व्हॅनचा पाठलाग केला आणि हा सर्व प्रकार उघड झाला. अन्यथा आज Sarpanch Santosh देशमुखच्या हत्येला एक वेगळं वळण दिलं गेलं असतं. आणि याच घटनेमध्ये मुख्य आणि आरोपींना सपोर्ट करणारा PI Prashant Mahajan हाच पोलीस अधिकारी. गावकऱ्यांनी प्रशांत महाजनला निलंबित करण्याची मागणी केली, पण अजूनही प्रशांत महाजन केज पोलीस ठाण्यामध्ये ड्युटी करतोय. यामध्ये दुसरा पोलीस अधिकारी म्हणजे PSI Rajesh Patil. सरपंचाची हत्या होण्याच्या एक दिवस अगोदर PSI Rajesh Patil हा सुदर्शन घुलेला एका हॉटेलमध्ये भेटताना दिसला. त्या ठिकाणी संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh देखील दिसले होते. एवढंच नाही तर हाच PSI Rajesh Patil walmik karad, Sudarshan Ghule, Vishnu Chate आणि जे कोणी मुख्य आरोपी होते त्यांच्याबरोबर एका मीटिंगमध्ये दिसला आणि त्याचा CCTV देखील viral झाला होता. म्हणजेच राजेश पाटीलचे जे काही पुरावे मिळालेत त्यावरून हे सिद्ध होतंय, हा Sarpanch Santosh Deshmukh हत्येप्रकरणी जे कोणी आरोपी होते त्यांना पूर्णपणे सपोर्ट करत होता. पण गावकऱ्याच्या मागणीनंतर मात्र या PSI Rajesh पाटीलला निलंबित करण्यात आलं. पण अशा पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून उपयोग होत नाही, त्यांना सह आरोपी करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आणखीन 3 नंबरचा पोलीस अधिकारी म्हणजे शीतल बल्लाळ, जो वाल्मिक कराडला मीडियापासून वाचवताना दिसतोय. त्याच शीतल बल्लाळ आणि वाल्मिक कराडचा एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग viral झाला होता. त्यामध्ये walmik karad शीतल बल्लाळला म्हणतो, सनी आठवलेला सोडून द्या. त्यानंतर हा बल्लाळ walmik karad चं म्हणणं देखील ऐकतो. हा तिसरा पोलीस अधिकारी आहे जो आरोपींना मदत करतोय. एवढंच नाही तर या शीतल बल्लाळचे अनेक असे कारनामे आहेत जे आपण यूट्यूबवरती सर्च केल्यावर आपल्याला पाहायला मिळतील. चौथा पोलीस कर्मचारी आहे, पण त्याचं सरपंच संतोष हत्येप्रकरणी अजून काही कनेक्शन सापडलं नाही, तो म्हणजे भास्कर केंद्रे. सुरेश धस यांनी सांगितलं, आज पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे याच्याकडे 15 JCB, 10 वाळूची टिप्पर ही अनेक कोटीची संपत्ती आहे. त्यामधील 3 पोलीस अधिकारी Sarpanch Santosh Deshmukh हत्येप्रकरणाला जबाबदार आहेत. सर्वात मुख्य म्हणजे PI Prashant Mahajan, दुसरा म्हणजे PSI Rajesh Patil आणि तिसरा म्हणजे PI Sheetal Ballal. एवढंच नाही तर या पोलीस अधिकाऱ्यांनी सरपंच हत्या प्रकरणाला एक वेगळं वळण द्यायचा अगोदरच प्लॅन केला होता. त्यामुळेच तर त्यांचा मृतदेह केजकडे नेण्याऐवजी कळंबच्या दिशेने घेऊन जात होते.
आपला मुख्य जो विषय आहे पहिल्यापासूनचा, पहिल्या 8 दिवसातल्या तपासाचा, त्या संदर्भात अण्णासोबत आम्ही चर्चा केली. चर्चा ह्यासाठी केली की त्यांनी जशात तसं जे प्रशासन आहे, जे मुख्यमंत्री साहेब आहेत आणि जी सगळी सिस्टीम आहे, SP साहेब असतील त्याच्यात, यांना त्यांनी सगळं आम्ही जे दिलेलं आहे, जो पेपर दिलाय गावकऱ्यांनी, तो जशाला तसा अण्णांनी त्याचा आज पाठपुरावा करून सोमवारपर्यंत ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या रिक्वायरमेंट पूर्ण कराव्यात असं गावकऱ्यांचं मत आहे आणि ते करणार आहेत आणि आमचं पण तेच मत आहे. ह्याच्यात सगळ्या चुका पोलीस यंत्रणेनं केल्या आहेत म्हणून हा खून झालेला आहे. आम्ही हे वारंवार सांगतोय, आरोपी हे पोलिसांनी तयार केलेले आहेत. कृष्णा आंधळे हा फरार फक्त लोकांसाठी कागदोपत्री होता, परंतु तो एका राष्ट्रवादीच्या कार्यालयात सर्रास ही काळ्या कलरची जी गाडी होती, माझ्या भावाला ज्याच्यात अपहरण केलं, ती गाडी त्या ऑफिस समोर ठेवून हे त्या ऑफिसमध्ये सर्रास बसायचे. आणि हे फक्त आरोपी हे आमच्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी किंवा ह्या गोरगरीब लोकांसोबत ज्याच्यासोबत अन्याय केले त्याच्यासाठी हे आरोपी आहेत. हे पोलिसांचे मित्र होते. यांचे सगळे CCTV footage check केले तर हे आरोपी पोलिसांसोबत सर्रास वावर होता ह्यांचा. हे गाडीवर फिरायचे, ऑफिसमध्ये बसायचे, ह्यांचा चहा नाश्ते व्हायचं, जेवण व्हायचं. म्हणायचा भाग एकच आहे की यांच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. ज्या कृष्णा आंधळेला ह्या पोलीस स्टेशननी सांभाळलं, त्या पोलीस स्टेशननी हे असं का केलं, हा एवढा गंभीर गुन्हा का केला? किंवा सगळ्यात मोठा विषय CID कडे जो तपास दिला, त्या CID कडे तपास दिल्यानंतर ह्या केज पोलीस स्टेशननं इतकं निष्क्रिय काम का केलं? एकही पुरावा एक माणुसकीच्या नात्यानं DYSP असतील, जे कोणी तिथं अधिकारी असतील त्यांनी द्यायचा प्रयत्न केला नाही. समाजातून सगळे पुरावे आले. दुर्दैव आहे ते अत्यंत. जर समाजानं काही पुरावे दिले नाही तर आरोपी निर्दोष सुटण्यासाठी ह्यांची मदत दिसत होती.
मला एवढंच बोलायचं आहे गावकऱ्यांच्या वतीनं की हे झालेला प्रकार आहे, हे आरोपीला वाचवण्यासाठी सगळी टीम पुढे आलेली आहे. जे स्वतः सह आरोपी आहेत ते मुख्य आरोपीला वाचवण्याच्या भूमिकेत आहेत, हे थांबलं पाहिजे. आणि ज्या मागण्या आहेत आणि जे आंदोलन आहे त्यावर सगळे गावकरी आणि मी स्वतः पण ठाम आहे. हे सगळ्या आमच्या मागण्या ज्या रास्त आहेत त्या झाल्या पाहिजेत आमच्या मान्य, आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहेत. आम्हाला 25 तारखेला आम्ही आंदोलन करणार आहेत.
आपण वारंवार ज्या दोन गोष्टी सांगतायत की राजेश पाटील आणि प्रशांत महाजन त्यांचा सहभाग, म्हणजे जो आपण सांगताय की घटनेपूर्वी पण होता आणि घटनेनंतर काही गावकरी आरोप करतायत की ते पोलीस स्टेशनला येतात, तर काय नेमकं तुम्हाला?
त्यांनी आज उत्तर दिलं पाहिजे, 6 तारखेला अॅट्रॉसिटी का केली नाही? अॅट्रॉसिटी 6 तारखेला केली असती तर हे आरोपी गजाआड झाले असते, यांना कायदा कळला असता, यांना प्रशासन कळलं असतं. हीच अॅट्रॉसिटी त्यांनी 12 तारखेला केली खून झाल्यावर. मग खुनाच्या अगोदर जर केली असती तर कायदा काय ह्यांना कळला असता आणि हा खून झाला नसता. म्हणजे खऱ्या अर्थानं आरोपी हे आहेत, ह्यांनी त्या आरोपीला पालन पोषण केल्यामुळं, हे यांना त्या आरोपीला अभय दिल्यामुळं ही घटना घडली. म्हणून मी वारंवार तीच गोष्ट म्हणतोय आणि म्हणत राहील, हेच खरे आरोपी आहेत.
आपण मुख्यमंत्र्यांना भेटला होता आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडे ही घटनेची माहिती सांगितली होती आणि त्या अधिकाऱ्यांबद्दल देखील तक्रार केली होती. त्यावर गृहमंत्र्याकडनं आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडनं काही कारवाई झाली का याच्यावर?
आता त्याच्यातल्या रिक्वायरमेंट ज्या राहिल्यात त्या आम्ही आज सांगितल्यात. SP साहेब बदललेत, ते प्रामाणिक आहेत, ते चांगलं काम करतात. इथं जॉईन झाल्यावर ते गावकऱ्यांशी संवाद साधायला आले, कुटुंबाला भेटले, परंतु जे खालचं जाळ आहे सगळं चुकीचं आहे. चांगल्या अधिकाऱ्यांना चांगलंच म्हणतंय गाव, मी पण चांगलं म्हणतो. त्यांचं ज्यांचं काम चांगलं त्यांना आम्ही कधी म्हणणार नाही की तुमचं काम चांगलं नाही. पण आरोपी सोबत ज्याची हातमिळवणी झालेली आहे, जे लाभार्थी आहेत, ज्यांनी त्यांच्याकडून काहीतरी फायदा करून घेतलेला आहे, ते आरोपीच्या बाजूने आहेत, त्यांना कुठंतरी बदललं पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे मी आता पण सांगतोय.
पण यामध्ये जो तपास आहे तो जर CID करत असेल, SIT करत असेल, किंबहुना जर ज्युडिशियल कमिटी करत असेल, तर मग पोलिसांचा पार्ट आहे.
ग्राउंड लेवलला तुमची जे तुम्हाला जे सरकारनं तुम्हाला जे अधिकार दिलेत, जे तुम्ही डिपार्टमेंट आहेत, त्याचं का असं हे नाही, एवढंच काम नाही त्याचं की तुमचं कुठली तरी जिम्मेदारी झटकली आणि तुमचं काम संपलं. तुम्हाला काही विटनेस मिळतात का, त्या आरोपींना शिक्षा कशी होईल, ह्यासाठी तुम्ही माणूस म्हणून करू शकतात. आणि तेही कुठलंही केलेलं नाही. ह्यांनी इतक्या लवकरात लवकर तपास झटकून टाकला. मग मला सांगा, जे बाकीचे CCTV footage वगैरे समाजातून जनतेतून आलेत ते जे नष्ट झाले असते तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार होतं? हे घेणार होते का? आणि अजूनही जे काही पुरावे नष्ट होणार आहेत त्याची जिम्मेदारी पूर्ण DYSP साहेब आणि केज पोलीस स्टेशन जे पूर्वीचं होतं त्यांची असणार आहे, ते आम्ही खात्रीने सांगतो.
तर मग तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे एकतर काल मनोज जरांगे पाटील आले होते, त्यांनी तुमच्याशी चर्चा केली, आज स्वतः सुरेश धस आलेत, ते तुमच्याशी चर्चा करतायत.
ह्या सगळ्या कारवाई होऊस तर कोणी समाधानी होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा प्रश्न वारंवार आहे की तुम्ही समाधानी आहात का? हे सगळं जे चाललंय ते कारवाई चालल्यात. ह्याच्यातून आरोपीला ज्या दिवशी फाशी होईल त्या दिवशी आम्ही कॉन्फरन्स घेऊन सांगू की आम्ही ह्याच्यावर समाधानी आहेत का नाही. कारण आरोपीला आतापर्यंत कुठलाही अभय नाही, गुरमीत आहेत. आरोपी आल्यानंतर त्यांचे समर्थक तिथे येतात, त्यांचं मनोबल वाढवतात, आमच्या कुटुंबाला गावाला एक भीती कशी निर्माण होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करतात. म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टीवर समाधानी नाहीत. ही कारवाई आहे चालू, त्या कारवाईवर आम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे. आमचा विश्वास कुठं तुटला नाही पाहिजे आणि ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे.
नाही, धनुभाऊ, आमदार सुरेश धस आणि dhananjay munde यांची भेट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात टीका झाली त्यांच्यावरती. आज गावकरी म्हणून आणि ग्रामस्थ म्हणून आपली काय भूमिका आहे या बाबतीत?
आमची भूमिका एक आहे, आम्ही जे दिलंय अण्णांकडं, आमदार साहेबांकडे आम्ही जे मागण्या दिल्यात ह्या जर जशात तशा आल्या, त्याला गावकऱ्यांनी ऍक्सेप्ट केलं तर आम्हाला बाकीच्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. आम्हाला आरोपींना फाशी झाली की आम्ही तुम्ही काय करायलात ह्याच्यावर आम्ही तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य किंवा तुम्ही जे निर्णय घेताल त्याच्यामध्ये आमचं गाव किंवा ते त्याच्यात आम्ही विचारणार नाहीत. आम्हाला ह्या आरोपींना उद्या फाशी द्या, आमचा बाकीच्या म्हणजे चर्चा करण्याची किंवा त्याच्यावर आमच्या मिटिंग घ्यायची आमची गरजच नाही. आम्हाला फक्त न्याय भेटला पाहिजे. न्यायाच्या भूमिकेत ते आहेत पहिल्या दिवसापासून आणि सगळेच आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, मनोज दादा आहेत. मनोज दादा येत नव्हते तर आपला हे आज बसलेलो आपण बसू सुद्धा शकलो नसतो, कारण का FIRच नसता तर अण्णांनी काय केलं नसतं, आम्ही काय करू शकलो नसतो, गावकरी किती मोठं आंदोलन केलं तरी काय करू शकले नसते. म्हणून ह्याच्यामध्ये सगळे जे लोक आहेत समाजातले त्यांची सगळ्याची महत्वाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतूनच आपण पुढे जात आहेत. ह्याच्यात एकच झालं पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि हे सगळे सह आरोपी, ही सगळी टोळी, हे जाळमुळं हे सगळं उकळून टाकलं पाहिजे. ती जिम्मेदारी प्रशासनाची, प्रशासनाचा एक भाग आहे अण्णा, आणि अण्णांनी ते पाऊल उचललंय आणि आम्ही त्यांना आज पण विनंती केली की यांना कसं कठोर शासन होईल, यांना कशी कठोर कारवाई होईल ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आम्हाला आमची तुमच्याकडे हीच मागणी आहे.
अण्णा.